नमस्कार, मी सुहास प्राईम टाईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातनं पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. या सगळ्या दरम्यान संपूर्ण देशातले सगळे पक्ष हे सरकारच्या पाठीशी उभे राहिले. संपूर्ण देश सरकारच्या या कारवाईच्या मागे उभा राहिला आणि हे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातनं आपण पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवला. याचं आज देशभरातनं कौतुक होतंय. अनेक ठिकाणी तिरंगा यात्रा काढल्या जात आहेत. या सगळ्यानंतर ऑपरेशन सिंदूर चालू असताना मध्येच एकदम ज्याला सीज फायरची एक भूमिका आली. दुपारी अचानक आपण सीज फायर करतो आहोत असा निर्णय घेतला गेला. यामध्ये डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष यांनी ट्विटच्या माध्यमातनं, एक्सपोस्टच्या माध्यमातनं भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश हे समंजस देश आहेत आणि आता त्यांच्यामध्ये युद्धविराम घडून आलेला आहे अशा पद्धतीचं ट्विट केलं आणि त्यानंतर मात्र जो काही सगळा तणाव होता तो निवळला आणि युद्धविराम झालं, सीज फायर झालं. यानंतर मात्र देशामध्ये म्हणजे आत्ताही आत्ताच्या स्थितीमध्ये सुद्धा सगळे पक्ष हे सरकारच्या पाठीशीच आहेत. पण तरी मग शेवटी असं असतं ना की कुठल्याही गोष्टीनंतर राजकारण हे स्वाभाविकच आहे. सगळ्या पक्षांनी या माध्यमातून काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आपण जेव्हा सिंदू ऑपरेशन सिंदूर केलं त्या काळामध्ये सरकारने एक सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती. त्या बैठकीला सगळे उपस्थित होते. महाराष्ट्रातनं फक्त शिवसेना उबाठा गट जो आहे त्यांचा कोणताही सदस्य उपस्थित नव्हता. पण आता ऑपरेशन सिंदूर नंतर काँग्रेस असेल किंवा महाराष्ट्रातनं शिवसेना उबाठा गट असेल, अनेकांनी अशी मागणी केलेली आहे की ऑपरेशन सिंदूर हे आपण एकदम का थांबवलं, सीज फायर आपण का केलं, यामध्ये अमेरिकेची मध्यस्थी आपण का स्वीकारली, मग याच्यामध्ये काही डील झालंय का, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न हे उपस्थित केले जात आहेत आणि त्यासाठी सर्व पक्षीय विशेष अधिवेशन बोलवावं, यामध्ये सरकारने आपली बाजू मांडावी अशी भूमिका आता काँग्रेसने घेतलेली आहे. देश पातळीवर ही भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सातत्याने sanjay raut या भूमिकेवर ठाम आहेत की एकतर विशेष अधिवेशन बोलवा, पहिल्यांदा आमचे जे दोन प्रश्न आहेत ते तुम्ही मांडा, त्याच्यामध्ये सरकार पातळीवर त्या उत्तरं आम्हाला मिळाली पाहिजेत अशी भूमिका sanjay raut हे सातत्याने मांडतायत. आणि आजचा सामनाचा अग्रलेख देखील आपण बघितला तर तो देखील आपल्याला हेच सांगतोय. नेमकं ऑपरेशन सिंदूर नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काळात काही घडामोडी होणार आहेत का हे बघणं या खरं तर व्हिडिओच्या माध्यमातून खूप महत्त्वाचं आहे. म्हणून हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुमचं देखील मत काय आहे, म्हणजे sanjay raut जे सातत्याने बोलतायत ते संजय राऊतांची भूमिका योग्य आहे का? सरकार आत्ता ज्या पद्धतीने डेलिगेशन पाठवतंय सर्व राष्ट्रांमध्ये ती कृती योग्य आहे का? आणि या सगळ्यावर शरद पवारांनी जी भूमिका मांडलेली आहे ती तुम्हाला कशी वाटते? मी तुम्हाला सांगतो, बिनधास्त तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये टाका, कारण आत्तापर्यंत जेवढे आम्ही व्हिडिओज करतोय त्यामध्ये तुमच्या कमेंट्स आम्हाला खूप येत आहेत, चांगल्या कमेंट्स येत आहेत, काही सुधारणा करण्याच्याही कमेंट्स येत आहेत आणि त्याचं आम्ही स्वागतच करतो. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आम्हाला जरूर कमेंट्स करा, तुमचं मत काय आहे. मुद्दा असा आहे की ऑपरेशन सिंदूर थांबलेला आहे आणि आता म्हणजे आपण पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवलाय, पण पाकिस्तान कसा खोटारडा आहे, पाकिस्तान हा दहशतवाद्यांना कसं खतपाणी घालतोय, कसा पोचतोय याचं चित्र आता जगभरामध्ये गेलं पाहिजे. आणि यासाठी केंद्र सरकारने, मोदी सरकारने एक भूमिका अवलंबलेली आहे. ते म्हणजे मोदी सरकार आता आता या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात सात डेलिगेशन्स जी आहेत ही विविध राष्ट्रांमध्ये पाठवणार आहेत. त्या सातही डेलिगेशनमध्ये खासदार असतील, त्यांचं नेतृत्व एक जण कोणीतरी करेल, अशा पद्धतीने हे गट विविध देशांमध्ये जातील आणि पाकिस्तानचा जो खरा चेहरा आहे तो उघडं पाडण्याचं काम करतील. याच्यामध्ये अगदी पहलगामचा हल्ला जो झाला याच्यामध्ये दहशतवाद्यांना कुठनं पा पाठबळ मिळालं, कसं मिळालं, काश्मीरमधले स्थानिक जे आहेत त्यांना कोण रसद पुरवतंय, यांच्या मागचा आका कोण आहे, ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पाकिस्ताननी ज्या सगळ्या खोट्या बातम्या पसरवल्या त्या कशा खोट्या आहेत, आत्तापर्यंत भारतानं जी कारवाई केली ती फक्त अतिरेकी तळांवरच कशी केली आहे, यास एकतर हा सगळा भाग आपण मांडणार आहोत. याचबरोबर सिंधू असेल, चिनाब नदीचं पाणी जे आहे आपण सगळं अडवलेलं आहे किंवा सिंधू करार जो आहे तो स्थगित केलेला आहे, या संदर्भामध्ये देखील आपली मांडणी हे जे सात डेलिगेशन जाणार आहेत विविध देशांमध्ये ते ती मांडणी करतील. त्याप्रमाणे I am एफनी जे पाकिस्तानला आत्ता कर्ज देऊ केलेलं आहे या कर्जातनं पाकिस्तान नेमकं पुढे काय करू शकतो किंवा तो आत्तापर्यंत काय करत आलेला आहे याचं एक वास्तव जे आहे हे देशापुढे मांडण्याचा प्रयत्न सुद्धा या माध्यमातून होणार आहे. आत्ता आपण जी काही पाकिस्तानवर ज्या ज्या पद्धतीच्या बंदी घातलेल्या आहेत, व्यापार बंदी आहे, विमान सेवा जी आहे पाकिस्तानची ती भारतीय हद्दीतनं जाणार नाही, पाकिस्तानचं कोणतंही जहाज किंवा पाकिस्तानला व्यापार पुरवणारे जी जहाजं आहेत इतर देशांची ती भारतीय हद्दीतनं जाणार नाही आहेत. ही जी काही भारताने एक भूमिका घेतलेली आहे ती देखील जगासमोर मांडली जाणार आहे. अशा पद्धतीनं पाकिस्तानची कशी कोंडी करता येईल, हा कोंडी करण्याचा एक ज्याला म्हणतो आपण डिप्लोमॅटिक डाव हा भारत खेळतोय आणि त्यासाठी हे सात डेलिगेशन जे आहेत, सात गट जे आहेत, हे सात गट आता विविध राष्ट्रांमध्ये जाणार आहेत आणि भारताचं नेतृत्व करत त्या राष्ट्रांमध्ये कशा पद्धतीने पाकिस्तानचा खरा चेहरा आहे तो समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण आता याच्यामध्ये गंमत अशी झालेली आहे की या जे काही सात गट आहेत त्याचं जे नेतृत्व करणार आहेत ते खासदारच आहेत. याच्या प्रत्येकाकडे एक जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये एका गटाकडे जी जबाबदारी दिलेली आहे ती शशी थरूर. शशी थरूर हे काँग्रेसचे आहेत, पण मुळामध्ये इथनंच एक वाद सुरू झालेला आहे. शशी थरूर यांचं नाव काँग्रेसनी जी लिस्ट पाठवली होती त्याच्यामध्ये नव्हतं, पण शशी थरूरांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलं. इथनं थोडासा वाद आहे, कारण शशी थरूर हे गेल्या काही काळापासून मोदींचे मोदींच्या जवळ जात आहेत, मोदींची स्तुती करतायत आणि म्हणून मोदींनी शशी थरूर यांचा समावेश करून घेतला, अशी आता एक चर्चा सुरू झालेली आहे आणि याच्यावरनं एक वाद पेटलेला आहे. दुसरा वाद आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्याचे सगळे पडसाद जे आहेत, कारण त्याचं सगळं कनेक्शन जे आहे ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दडलेलं आहे. दुसरा वाद आता सुरू झालेला आहे तो म्हणजे या सात जे गट आहेत त्याच्यामध्ये एका गटाचं नेतृत्व या सुप्रिया सुळे करणार आहेत. सुप्रिया सुळेच्या नावापुढे एन सी पी असं लिहिलं गेलेलं आहे. आता राष्ट्रवादीचे दोन गट आहेत, N C P S P म्हणजे Sharad Pawar, N C P A P म्हणजे अजित पवार असं लिहिलं जातं. परंतु आता जे काही लिस्ट सरकारकडनं आलेली आहे त्याच्यामध्ये सुप्रिया सुळेंच्या नावापुढे फक्त एन सी पी लिहिलं गेलेलं आहे आणि यामुळे आता राजकारण ढवळून निघणार आहे. कारण गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये एक चर्चा सुरू झाली आहे. जशी एक चर्चा दोन भाऊ एकत्र येणार का याची झाली, पण ती चर्चा थांबते न थांबते तोच दुसरी चर्चा सुरू झाली, ती म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांचं मनोमिलन होणार, दोन राष्ट्रवादी गट आता पुन्हा एकत्र होणार आणि त्याची काही पावलं देखील आपण बघितलेली आहेत. अजित पवार शरद पवार यांच्या मधल्या काळामध्ये प्रचंड भेटी वाढल्या, पण नुसतं या भेटींचं कारण नसून शरद पवारांनी एक विधान असं केलेलं आहे की शरद पवार गटातले काही आमदार काही आमदार म्हणजे दोन गट आहेत, दोन गट झालेले आहेत. यातला एक गट अशी मागणी करतोय की आपण आता सत्तेबरोबर जाऊयात, असं शरद पवार स्वतः म्हणालेले, त्यांचं हे विधान आहे. आणि दुसरी गोष्ट, सत्तेबरोबर जायचं का विरोधात बसायचं ही गोष्ट सुप्रिया सुळे याबाबतचा निर्णय घेतील, अशी दोन विधानं शरद पवारांनी केली. आणि त्यामुळे खरंच राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादी या एकत्र येत आहेत का? शरद पवार अजित पवार आता एकत्र येणार का? मग येणार असतील तर ते कसे येणार? हे सगळी चर्चा सुरू असतानाच आता हे डेलिगेशन केंद्र सरकारचं विविध राष्ट्रांमध्ये जाणार आहे. त्या सात गटांचं, त्यातल्या सात गटांमध्ये एका गटाचं नेतृत्व सुप्रिया सुळे करणार आहेत. आत्ताच आपण बघितलं संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेत, याच्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातले सात खासदार आहेत, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सुप्रिया सुळेंचं नाव आहे. सुप्रिया सुळेंना आतापर्यंत माझ्या मते सात ते आठ वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचं काम हे संसदेतलं अत्यंत चांगलं आहे आणि याच्यामुळेच त्यांना नेतृत्व करण्याची संधी सुद्धा मिळाली आहे. पण आता या सगळ्या गोष्टीमध्ये मुळातच आपण बघतोय की sanjay raut हे सातत्याने बोलतायत आणि आजचा जो सामना आहे या सामन्याचं हेडिंगच असं आहे की वऱ्हाड निघालंय. आता वऱ्हाड निघालंय लंडनला हे नाटक आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, अत्यंत प्रसिद्ध असं नाटक आणि या नाटकाने महाराष्ट्राला खूप हसवलं वगैरे. परंतु sanjay राऊतांचं म्हणणं असं आहे की सरकारी पैशावर हे वऱ्हाड आता वेगवेगळ्या देशांचं पर्यटन करायला चाललेलं आहे, मुळामध्ये याची गरजच काय आहे असा प्रश्न sanjay raut हे सामनामधनं उपस्थित करतायत, त्यांच्या बोलण्यातनं उपस्थित करतायत. त्याचप्रमाणे त्यांचं असं म्हणणं आहे की वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये भारतांची भारताची काउन्सिलेट्स आहेत, तिथे भारताचे अधिकारी बसलेले आहेत, ते आपली भूमिका जाहीर करतील, इकडनं खासदारांना पाठवण्याची गरजच काय आहे? हा विनाकारण आपण खर्च करतोय, या खर्चांच्या बद्दल कोणी बोलायला तयार नाहीये आणि हे सात गट जाऊन असे वेगळे काय दिवे लावणारे असं थोडक्यात sanjay राऊतांना म्हणायचंय. आणि आजचा जो सामनातला अग्रलेख आहे हे सुद्धा तेच म्हणतोय. आता मी तुम्हाला सांगतो, म्हणजे याच्यावर तुमचं देखील काय मत आहे हे तुम्ही आवर्जून आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा की sanjay राऊतांनी जी काही भूमिका मांडलेली आहे, जी सामनातनं घेतलेली आहे, जे ते वारंवार मांडतायत, ही भूमिका योग्य आहे का हे देखील तुम्ही आम्हाला कळवा. माझं जर मत विचाराल तर यातल्या दोन गोष्टी या मला अगदी मान्य आहेत. या गोष्टी म्हणजे यातली एक भूमिका, सातत्याने sanjay raut असं म्हणतायत की तुम्हाला डेलिगेशन पाठवायचं आहे ना पाठवा, पण आम्ही जी मागणी करतोय, विशेष अधिवेशनाची जी मागणी करतोय त्या ती मागणी आमची पूर्ण का होत नाहीये याचं आधी आम्हाला उत्तर द्या. इथे सर्व पक्षीय सगळ्या सदस्यांना बोलवा, त्यांच्यासमोर ऑपरेशन सिंदूर सीज फायर आपण का केलं, याच्यामध्ये ट्रम्प यांची भूमिका काय आहे, ट्रम्प अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये काही डील झालंय का, हे सगळ्या देशाला कळलं पाहिजे, अशी एक भूमिका संजय राऊतांनी घेतली आहे. आणि मला वाटतं संजय राऊतांची ही भूमिका योग्य आहे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कळवा. पण आता गंमत अशी आहे, एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर मविआ म्हणजे महाविकास आघाडी जी आता विरोधात बसलेली आहे, पण या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गट अशा तीन पक्षांचा समावेश आहे. परंतु या महाविकास आघाडीमध्ये आता हे तिन्ही पक्ष एका पेजवर आहेत का, खरंच ते एका नोटवर आहेत का, असा प्रश्न पडतोय. कारण राऊतांची एकीकडे ही भूमिका ऑपरेशन सिंदूरवरची, तर दुसरी भूमिका आपल्याला शरद पवारांची बघायला मिळतीये. शरद पवारांनी देखील याच्यावर जी कमेंट केलेली आहे ती पूर्णतः राऊतांच्या विधानाला छेद देणारी, राऊतांना फटकारणारी कमेंट ही शरद पवारांनी केलेली आहे.
विरोधी पक्षानं दोन प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. पहिली मागणी आहे ती म्हणजे विशेष अधिवेशन घ्यावं, काश्मीर प्रश्न आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भात एक विशेष अधिवेशन घ्यावं, ही प्रमुख मागणी विरोधी पक्षाची आहे. तुम्ही त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे चर्चा करायला किंवा चर्चा घडवायला तयार नाही. आणि दुसरी जी मागणी आहे की प्रेसिडेंट ट्रम्प आणि भारतामध्ये असा काय डील झालं या सगळ्या प्रकरणात, त्याची आम्हाला माहिती मिळावी. आम्हाला विचारलं का शिवसेनेला पाठवताना या तृणमूल काँग्रेस दिसते का तुम्हाला, या समाजवादी पार्टीत दिसते का तुम्हाला, यात आरजेडी दिसते का तुम्हाला? मग सर्वपक्षीय शिष्टमंडळ जातंय हे तुम्ही कोणत्या आधारावर सांगता? शिवसेनेचे लोकसभेत नऊ सदस्य आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटापेक्षा आणि शरद पवारांच्या गटापेक्षा आमचा एक सदस्य तरी जास्त आहे, आहे ना? मग लोकसभेतल्या आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? इंडिया ब्लॉकचे जे सदस्य झाले आहेत त्यांनी या वऱ्हाडावर बहिष्कार टाकला पाहिजे. तुम्ही सरकारच्या ट्रॅपमध्ये सापडताय. सरकारने जे गुन्हे आणि पाप केलेलं आहे बरं का, त्याची वकिली करायला तुम्ही चाललेला, तुम्ही देशाशी वकिली करायला चाललेला नाही.
हे काय असं पक्षावरचे निर्णय नसतात.
ज्या वेळेला नरसिंहराव प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेला युनोमध्ये भारताचं शिष्टमंडळ अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सभासद होतो. आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका घ्यायची नसते. यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही. ते त्यांचं मत sanjay raut मांडू शकतात, त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या शिष्टमंडळात दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण चालू नये अशी आमची भूमिका आहे.
त्यामुळे महाविकास आघाडी खरंच एकसंध आहे का, हा पहिला प्रश्न याच्यातनं निर्माण होतो. दुसरा प्रश्न निर्माण होतो, जी चर्चा सध्या सुरू आहे, दोन राष्ट्रवादी गट एकत्र येणार, या चर्चेमध्ये खरंच काही तथ्य आहे म्हणून आज सुप्रिया सुळे या एका गटाचं नेतृत्व करतायत का, हा दुसरा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर आता पुढच्या काळामध्ये खूप मोठे परिणाम होताना आपल्याला बघायला मिळू शकतात, अशी स्थिती आत्ता तरी मला वाटती आहे. कारण संजय राऊतांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, आता तुम्हाला हेही सांगतो, जसं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये ही स्थिती आहे, तशी स्थिती देशपातळीवर जी इंडिया आघाडी आहे, इंडिया आघाडीमध्ये सुद्धा एकवाक्यता दिसून येत नाहीये. कारण राहुल गांधी जी मागणी करतायत त्याला म्हणजे राहुल गांधींनी सगळ्या पक्षांच्या एकत्रीकरणाची मागणी केली, सर्व पक्षांची बैठक घ्या असं सरकारला कळवलं, विशेष अधिवेशन बोलवा असं कळवलं. त्यावर देखील शरद पवारांनी जी कमेंट केलेली आहे ती डोळे विस्फारणारी कमेंट आहे. शरद पवार असं म्हणाले की आत्ताच लगेच घाई करण्याची गरज नाही, आत्ता लगेच सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची गरज नाही, काही निवडक तुम्ही यातले चार लोक बोलवा, सरकार त्याला उत्तर देईल, अशा पद्धतीची भूमिका ही शरद पवारांनी मांडलेली आहे. त्यामुळे इंडिया आघाडीमध्ये सुद्धा एकवाक्यता नाही. आत्ताच्या हे जे सात गट जाणार आहेत याच्यामध्ये संजय राऊतांची अस्वस्थता सुद्धा काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता जे म्हणजे राष्ट्रवादी म्हणून सुप्रिया सुळेंना स्थान देण्यात आलंय, इकडे शिवसेना शिंदे गट जो आहे तिथनं एकनाथ शिंदेंचे सुपुत्र हे एका गटाचं नेतृत्व करणार आहेत. त्याचबरोबर आपण बघतोय बाकीचे सगळे याच्यामध्ये आहेत, नितीश कुमारांचा पक्ष याच्यामध्ये आहे, चंद्राबाबू नायडूंचा पक्ष याच्यामध्ये आहे, असे सगळ्यांचे पक्षातले नेतृ खासदार नेतृत्व विविध गटांचं करणार आहेत किंवा त्या गटांमध्ये ते असणार आहेत. पण तृणमूल काँग्रेसनी स्वच्छ असं कळवलेलं आहे की सरकारच्या बरोबर आम्ही आहोत, पण या डेलिगेशनमध्ये आमचा कोणीही सदस्य सहभागी होणार नाही. त्यामुळे जे नाव त्यांच्या सदस्याचं घेतलं जात होतं ते सुद्धा त्यांनी पाठीमागे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये राहिलं जे दोन पक्ष आहेत की ज्या दोन पक्षांचा समावेश झाला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातनं शिवसेना उबाठा गटाचा समावेश झालेला नाही. राऊत वारंवार हाच प्रश्न विचारतायत की जर एकनाथ शिंदे यांचा खासदार हा नेतृत्व करतो, त्यांच्याकडे किती आहेत खासदार? त्यांच्याकडे आठ खासदार आहेत. शरद पवारांकडे किती खासदार आहेत? त्यांच्याकडे आठ खासदार आहेत. मग शिवसेनेकडे नऊ खासदार असताना, एक खासदार जास्त असताना शिवसेना उबाठा गटातनं का निवड करण्यात आली नाही? का याच्यामध्ये जाणीवपूर्वक मोदी सरकार हे राजकारण करताय असा थेट आरोप संजय राऊतांनी केला. इतके सगळे आरोप होत असताना आजच शरद पवारांनी याला जे उत्तर दिलेलं आहे हे उत्तर म्हणजेच महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणामध्ये पुढच्या काळात खूप मोठ्या घडामोडी घडू शकणार आहेत याचे हे संकेत आहेत. आणि शरद पवार असं म्हणालेले आहेत की राऊत जे बोललेत की शिवसेनेचा प्रतिनिधी का नाही याच्यामध्ये, त्याच्यावर शरद पवार असं म्हणालेले आहेत की आंतरराष्ट्रीय प्रश्न जेव्हा असतात त्यावेळेला स्थानिक पक्षांच्या भूमिका या तितक्या महत्त्वाच्या राहत नाहीत. अशा पद्धतीची भूमिका ही शरद पवारांनी वर्तवलेली आहे. ही भूमिका म्हणजे अक्षरशः sanjay raut जे सातत्याने बोलतायत याला शरद पवारांनी एक प्रकारे चपराक लगावलेली आहे किंवा जो मुद्दा संजय राऊतांकडनं उपस्थित केला जातोय या मुद्द्याला मविआचा एक घटक पक्ष म्हणून शरद पवारांनी न बघता हा मुद्दा केराच्या टोपलीत टाकलाय की काय, अशी स्थिती निर्माण व्हावी अशी शरद पवारांची ही भूमिका आहे. याच्या उपर सुप्रिया सुळे यांनी ट्विट केलेलं आहे. या त्या ट्विटमध्ये काय म्हणतात की माझा या सगळ्या डेलिगेशनमध्ये या गटामध्ये माझा जो विचार करण्यात आलेला आहे यासाठी मी स्वतःला नशीबवान समजते, भाग्यवान समजते, मी या सगळ्याचं स्वागत करते, हा माझा सन्मान आहे असंच मी मानते आणि माझा जो सन्मान केला गेलेला आहे याचा मी स्वीकार करते. लक्षात घ्या, सुप्रिया सुळेंची भाषा देखील आता बदलत चाललेली आहे. ज्या सुप्रिया सुळेंनी मोदी सरकारवर थेट हल्लाबोल केलेले आहेत त्या सुप्रिया सुळे आता मोदी सरकारचं कौतुक करतायत, त्यांचं स्वागत करतायत. जी जो सन्मान आपल्याला देऊ केलाय त्याबद्दल मला खूप आनंद होतोय आणि मी हा सन्मान स्वीकारतीये असं सुप्रिया सुळे म्हणतायत. त्यामुळे शरद पवार अजित पवार एकत्र येणार का? सुप्रिया सुळे केंद्रामध्ये मंत्री होणार का? आणि महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या बरोबर शरद पवार सुद्धा आता जाऊन बसणार का? असे जी चर्चा सुरू आहे याला कुठेतरी पुष्टी या शरद पवारांच्या विधानातनही मिळतीये, सुप्रिया सुळेंच्या या पोस्टमधनही मिळतीये. पण राऊत मात्र एक कल्ली आपला कार्यक्रम जो आहे तो लावून धरलेला आहे त्यांनी. आजही ते त्यांच्या मतावर ठाम आहेत. आता या सगळ्यामध्ये काँग्रेस, महाराष्ट्र काँग्रेसची भूमिका कुठेही स्पष्ट झालेली नाही. आता असं म्हटलं जात आहे की आज दुपारून काहीतरी पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमध्ये आता ते काही काँग्रेसची भूमिका मांडतायत का या सगळ्या डेलिगेशनच्या बाबतीमध्ये, हे सगळं बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांनी जर का यामध्ये कोणतीही भूमिका घेतली नाही किंवा त्यांनी या मुद्द्याला स्पर्श केला नाही तर असं आपल्याला म्हणता येईल की महाविकास आघाडीमध्ये या तीनही पक्षे पक्ष हे एका पेजवर नाहीत. या तिन्ही पक्षांची तोंड एकमेकांच्या विरोधात उभी राहिलेली आहेत, असाच याचा अर्थ हा काढावा लागेल. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय? तुम्हाला राऊतांची भूमिका पटतीये का? तुम्हाला शरद पवारांनी जे विधान केलंय ते पटतंय का? आणि एकूण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काळामध्ये अनेक घटना घडू शकतात, या बाबतीमध्ये तुमचं मत काय आहे हे आम्हाला जरूर कळवा. आणि माझा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.